नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे. स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, निघालेलं आहे गावी कोकणात. तुमच्या इकडे नाही चाललं आहे, आत्याच्या गावी चाललो आहे. मागे तुम्ही पाटपाणीची व्हिडिओ बघितली असेल, जी आपली 1,05,000 गेले. सो अजून चालली आहे ती. त्या ताईचं तेव्हा पाटपाणी झालेलं आणि आता आहे लग्न. सो 3 दिवस फुल धमाल असणार आहे. आज आहे साखरपुडा 1 तारखेला, त्यानंतरला हळद आणि त्यानंतरला लग्न. आणि 28 तारखेला निखिलदाचा प्रयोग होता, सो प्रयोगाला जाता आलं नाही. तर सो चला तुम्हाला आजचा प्रवास दाखवतो. तर मित्रांनो, सकाळचे 4:30 वाजले आणि त्या पोचलो इकडे बघा. बोलो ट्रेन लेट आहे, तर म्हटलं मेदूवडा मस्त की खाऊया. आणि अराउंड 5पर्यंत ट्रेन येईल. त्यानंतर मग दिव्याला आपण जाऊ. कसारा येणार आहे, तर ती आता आहे भायखळ्याच्या I think मागं आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं आधी नाश्ता करून घेऊया, मग नंतरला पुढील प्रवासाला सुरुवात. तर मित्रांनो, आता पोचलेलो आहे दिव्याला. सो सकाळचे बरोबर 5:30 वाजले आणि
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 5:20 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी आहे.
बोललो पाठीमागे घेतली जागा, बोललो आधी पुढे जाऊन बघून येऊया
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 की लोकल 5:25 की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली लोकल है.
आतमध्ये किती जागा वगैरे आहे ना, तर ते बघूया. तर आता कोचप्रमाणे म्हणायला गेलं तर पुढे सगळे AC coach लागलेत. त्यानंतरला रिझर्वेशनवाले डबे आहेत. एक D4पासून ते D1पर्यंत असणार आणि त्याच्या पुढे सगळे मागचे जे आहेत ते अनरिझर्वड असणार. तर सो शक्यतो दिव्यावरनं पकडणार असाल तर मागचे डबे पकडा, कारण ते रिझर्वेशन नाही आहेत, हे पुढचे सगळे रिझर्वेशनवाले आहेत. मित्रांनो, आता वाजलेले आहेत 5:40 आणि आता आपण आहोत दिव्याला. सो अजून काही गर्दी वगैरे एवढी वाढली नाही, हळूहळू वाढत जाईल. जसे जसे 6, 6:15च्या आसपास गर्दीला सुरुवात होईल, गर्दी वाढायला आणि लोकं यायला सुरुवात होईल. सो इकडे या साईडला बसायला जागा भेटले. वरती मस्त की बॅगी ठेवल्यात आणि मस्त की एक साईडला बसेल. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय पनवेलला. सो लवकर आलो, 7 तरी पण 7:15पर्यंत आलो आपण पनवेलला.
तर मित्रांनो आता जिता आलाय आणि पावसाची जी सर आहे ना मित्रांनो, पाऊस वगैरे पडायला लागला आहे अचानक. सो क्लायमेट आहे ना एकदम चेंजच झाला आहे आणि खरंच जो मातीचा जो सुगंध येतो ना तो एक नंबर आहे.
वडापाव गरमा गरम वडापाव वडापाव वडापाव.
तर सो मित्रांनो आत्ता पोचलेलो आहे खेड रेल्वे स्टेशनला. या साईडला दिवा sawantwadi लागले. सो उतरताना सामान वगैरे हातात जास्त होतं, त्याच्यामुळे काय शूट करायला जास्त जमलं नाही. आता मित्रांनो खेडला पोचलोय, खेड बसस्थानकात. ST लगेच पकडले, टॉपला ST लगेच आली, त्याच्यामुळे धावपळ झाली, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही. बाहेर निघालं आणि त्यानंतर समोरच ST लागलेली, सो त्याच्यामुळे दाखवता आलं नाही. सो आता इथे पोचलो आणि डायरेक्ट बघितलं तर सगळं चालू होतं, विधी वगैरे चालू होत्या, त्याच्यामुळे इंट्रो वगैरे काय स्टार्ट वगैरे काय केला नाही. आणि साखरपुड्याची ऑलमोस्ट तयारी झाली होती, सो त्याच्यामुळे पूर्ण साखरपुडा मला तुम्हाला दाखवता आला नाही.
जय गणपती गजानन महाराजा राजा. आज आपला साखरपुडा वेळ भरलेला आहे. आज आपल्याकडं भाई नवरा मुलगा येणार आहे, तो आनंदाने आला पाहिजे, आनंदाने गेला पाहिजे. लग्न कार्यामध्ये भानगड तंटा कीच कंदाल कोणत्याही गोष्टीमध्ये होता कामा नये. अन्य धान्यामध्ये उराटा पुरवठा आला पाहिजे. महामाय बाई अशाच रविवारी पिवला पितांबर साडी नेसून ह्या मंडपात शोभा आणशील आणि वधूवरांना आश्वासील अशी आम्ही बालगोपाल देव होतो. हर हर महादेव. नवरे मला पण देता ना.
एकदा असा हात पकडा खालून असा. नाही तर कर परत एक परत एका नेचर घ्या. समोर समोर बघा पहिला.
पहिला घालून घ्या. तो दोघं एकामध्ये समोर बघून घ्या. अंगठी दिसून द्या. समोर बघ, समोर समोर. आता इकडे आमच्याकडे बघा, आता आमच्याकडे बघा. थोडं तोंडाला लावून घ्या, तोंडाला लावून घ्या. समोर समोर बघ, समोर.
खूप झाले.
इथे बघ.
मी जर माझा झापकन वाजवून पण घेईन. काय नाही तुमचा उलट बोललं तर म्हणजे तुम्ही करू नका.
तर मित्रांनो, साखरपुडा खूप मस्त झाला. आणि काय विषय झाला माहिती आहे का, मी जस्ट पोचलो आणि साखरपुडा चालत होता, म्हणून मला ना साखरपुडा शूट करता आला नाही. त्याच्यामुळे दोन पार्टमध्ये म्हणजे साखरपुडा आणि ट्रॅव्हलिंग एकत्र करावी लागली. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आताही टाटा बाय बाय, परत भेटूया तुला नवीन व्हिडिओमध्ये.